yawal तालुक्यातील kingaon येथील बस स्थानकावर एका 51 वर्षीय महिलेला व तिच्या मुलाला ST बसमधून उतरत असताना वाद घालून 6 जणांनी शिवीगाळ करून मारहाण केली आणि सदर महिलेच्या मनाला लज्जा उत्पन्न होईल असे कृत्य करीत महिलेचा विनयभंग केला. ही घटना दिनांक 11 february बुधवार रोजी सायंकाळी घडली होती. तेव्हा या प्रकरणी yawal police ठाण्यात बुधवार दिनांक 11 february रोजी रात्री 11 वाजून 1 मिनिटाला kingaon येथील 6 जणांविरुद्ध महिलेचा विनयभंग करणे आदी कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
खबर, खुशखबर, खुशखबर! आता जळगाव भुसावळ येथे जाण्याची गरज नाही. आपल्या yawal शहरात ब्रँड बाजार येथे गृहिणींसाठी आनंदाची बातमी. ऑनलाईन पेक्षाही स्वस्त kitchenware, electronics cooker, school tiffin, branded bottles, plastic crockery, अन्य भरपूर काही वस्तू आता एका छताखाली.
yawal शहरात सुरू झाले आहे ब्रँड बाजार व्यंकटेश एजन्सी. या एजन्सीमध्ये विविध प्रकारचे 1000 रुपयाचे साहित्य खरेदी केल्यास लकी ड्रॉ कुपन दिले जाणार आहे. या लकी ड्रॉ कुपनचा जास्तीत जास्त ग्राहकांनी लाभ घ्यावा असे आवाहन करण्यात आले आहे. yawal शहरात ब्रँड बाजार व्यंकटेश एजन्सीमध्ये 1 फेब्रुवारीपासून सदर लकी ड्रॉ उपक्रम सुरू झाला आहे. तेव्हा ग्राहकांनी विविध प्रकारच्या इलेक्ट्रिकल साहित्य खरेदी केल्यास तसेच जनरल साहित्य खरेदी केल्यास 1000च्या खरेदीवर लकी ड्रॉ कुपनमध्ये तुम्हाला भाग घेता येणार आहे. तेव्हा yawal शहरात मेन रोडावर व्यंकटेश एजन्सी ब्रँड बाजारमध्ये एक वेळा अवश्य भेट द्या. प्रोपायटर जुगल पाटील, yawal. Kingaon तालुका yawal या गावातील बसस्थानकावर बसमधून एक 51 वर्षीय महिला आणि तिचा मुलगा हे उतरत होते. yawal शहरातील रहिवासी ही महिला बसस्थानकावर उतरत असताना त्यांच्यासोबत विशाल पाटील, यश साळुंके, उदय चौहान, मयूर कोळी, यशवंत कोळी, भूषण खंबायत सर्व राहणार kingaon यांनी वाद घातला आणि या वादातून सदर महिलेला आणि तिच्या मुलाला शिवीगाळ करून मारहाण केली आणि महिलेच्या मनाला लज्जा उत्पन्न होईल असे कृत्य करीत या महिलेचा विनयभंग केला. तेव्हा या प्रकरणी सदर महिलेने दिलेल्या फिर्यादीवरून yawal police ठाण्यात kingaon येथील 6 जणांविरुद्ध महिलेचा विनयभंग करणे, मारहाण करणे आदी कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास yawalचे पोलीस निरीक्षक रंगनाथ धारबळे यांच्या मार्गदर्शनाखाली हवालदार संदीप सूर्यवंशी करीत आहे.
yawal शहरात प्रथमच डॉक्टर स्वप्नील डी खैरनार यांचे मॉडर्न होमिओपॅथिक क्लिनिक सुरू झाले आहे. डॉक्टर खैरनार यांना होमिओपॅथिकमध्ये 10 वर्षाचा दीर्घ अनुभव आहे. त्यांनी होमिओपॅथिकने हजारो रुग्ण बरे केले आहेत. होमिओपॅथीमध्ये पेशंटला आजाराविषयी काय वाटते, पेशंटची भीती, चिंता, टेन्शन या सर्व गोष्टी लक्षात घेऊन तसेच पेशंटला असणारा त्रास आणि त्या त्रासामुळे दैनंदिन जीवनात येणाऱ्या अडचणी पूर्ण समजून घेऊन योग्य तो उपचार केला जातो. होमिओपॅथी औषधाचा कुठलाच साईड इफेक्ट होत नसल्याने जग होमिओपॅथीच्या दिशेने वाटचाल करीत आहे. तेव्हा डॉक्टरांकडे स्वतःचा उपचार घेण्याकरिता 2 दिवस अगोदर अपॉइंटमेंट घेणे आवश्यक आहे. डॉक्टरांच्या इतर व्हिजिट धुळे, छत्रपती संभाजीनगर येथे देखील आहे. दर रविवारी सकाळी 9 ते 12 या वेळेत चंद्रकिरण मेडिकल धानोरा येथे देखील त्यांची व्हिजिट असते. डॉक्टरांना त्वचारोगामध्ये देखील धुळे येथील एका नामांकित हॉस्पिटलमध्ये 10 वर्षाचा दीर्घ अनुभव देखील आहे. तेव्हा रुग्णांनी डॉक्टरांकडे उपचार घेण्यासाठी सदर क्लिनिकमध्ये 8 ते 12 या वेळेत अपॉइंटमेंटसाठी भेट द्या आणि डॉक्टरांकडून योग्य उपचार करून घ्या.